नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्स्पेक्टिव्ह अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. MPSC राज्यसेवेने 2025 पासून Descriptive पॅटर्न लागू केलेला आहे आणि मग त्यासाठी पर्स्पेक्टिव्ह अकॅडमी GS इतिहासाचं मॉड्यूल सुरू करत आहे, ज्यामध्ये बदलत्या अभ्यासक्रमानुसार सर्वसमावेशक अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल, ज्यामध्ये भारतीय कला, संस्कृती, वारसा, भक्ती चळवळ, आधुनिक भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, स्वातंत्र्योत्तर भारताचा इतिहास, विशेष महाराष्ट्राचा संदर्भ यांचा समावेश असेल. बदलत्या अभ्यासक्रमामध्ये लेखन कौशल्याला विशेष महत्व आहे आणि मग ते समोर ठेवून या मॉड्यूलमध्ये लेखन कौशल्यावरती विशेष भर दिला जाईल. यासाठी अभ्यासक्रमाच्या प्रत्येक घटकावरती आधारित जवळपास 300 पेक्षा जास्त प्रश्न सोडवून घेतले जातील, तपासून दिले जातील आणि नेमकं या प्रश्नांमध्ये आपण लिहिलेल्या उत्तरामध्ये कोणते मुद्दे असायला हवेत, कोणते मुद्दे नसायला पाहिजेत, या सर्वांचा आढावा घेतला जाईल. सोबतच बदलत्या अभ्यासक्रमानुसार MPSCच्या जुन्या प्रश्नपत्रिका म्हणजेच 2011 पूर्वीच्या प्रश्नपत्रिका तसेच UPSCच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेतलं जाईल. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल नेमकं प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात, प्रश्नाची काठिण्य पातळी कशी असेल, ह्या सर्व गोष्टींचं विश्लेषण या मॉड्यूलमध्ये केलं जाईल. या GS मॉड्यूलमध्ये अद्ययावत अशा बदलत्या अभ्यासक्रमानुसार नोट्स दिल्या जातील. या मॉड्यूलमध्ये नियमित सराव चाचण्या घेतल्या जातील. आठवड्याला नियमित झालेल्या घटकांची उजळणी घेतली जाईल. Perspective academy GS module हे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा स्वरूपामध्ये सुरू करत आहे. ऑफलाईन साठीचं केंद्र पर्स्पेक्टिव्ह अकॅडमी, दुसरा मजला, भामा निवास, लोकमान्य वाचनालयाजवळ, सदाशिव पेठ, पुणे असं असेल. ही बॅच 10 जूनला सुरू होत आहे. या बॅचचा कालावधी साधारणतः 2 ते 2.5 महिने असा कालावधी असेल, ज्यामध्ये बदलत्या अभ्यासक्रमानुसार इतिहासाचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल. धन्यवाद.